हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर ह्यांची यात्रा आहे रेणुकाताई यांची आणि पहा बोकड केवढं मोठं घेतलेलं आहे आणि आम्ही सगळे चाललेलो आहे टेम्पोमध्ये त्यांच्या. आणि कारण यात्रा ही जवळच आहे, 10 मिनटं इथले अंतर, कारण पिपळ्याला यात्रा आहे. तर काहीच व्हिडिओ हा कंटिन्यू करा. आणि मस्त अशी उन्हाची यात्रा आहे, पण तिथं सावलीची काही अडचण नाही आहे, म्हणजे सावली आहे. तर आम्ही पिपळ्याच्या मंदिरात म्हणजे त्या देवीच्या मंदिरात पोचलो आहे. प्रत्येक जण मी मागंच थांबले होते, म्हणजे लाईनने हे करून घेत होते दर्शन वगैरे. आणि जत्रा असल्यानंतर ना मग काही नैवेद्य, चोळी वगैरे सगळं असतं, ओटी भरण साडीचं वगैरे. आणि आमच्या चुलत सासूबाईंची पण यात्रा आहे, नानींची, त्यांनी पण पूर्ण असं ओटी भरण वगैरे घेतलेलं आहे. आणि मग नंतर ना इथून पूजापाठ केल्यानंतर ना मग जायचं होतं. मग अगोदर गोडाच्या सुवासनी घालायच्या आणि ह्या यांची यात्रा आहे, सो आमच्या मधल्या नानींची. मग नंतर ना मी माझं व्हिडिओचं काम चाललं होतं आपलं, ते पण थोडं थोडं चाललं होतं, कारण प्रत्येक मंदिरात हे व्हिडिओ घेण्यास मनाई असते, देवीचे व्हिडिओ वगैरे. इथं काय असे बोर्ड वगैरे लागला नाही, पण आपल्या ह्यानी म्हणलं ओरडा बसायचा आपल्याला बिनाकामाचा, असं म्हणून मी आपलं थोडं चोरून चोरूनच घेतलं होतं बरं का. आणि नंतर ना मग मी त्यांच्याबरोबर काही फोटोज काढले, त्या म्हणजे गुरव काकांबरोबर, त्यांच्याबरोबर. त्यानंतर ना आम्ही तिथून निघालो, कारण बोकड कापायला न्यायचं होतं, त्यामुळे त्याला हळदी कुंकू पाच बायकांनी लावायचं असतं, मग नंतर ना पाणी विणी पाजायचं म्हणून. आणि तिथूनच थोडे पुढे गेले, 2 मिनटाच्या अंतरावर तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे. मी इथे पहिल्यांदाच गेलेले आहे, म्हणजे माझं इकडे येणं थोडं हे असतं. आता बारामतीला जाता येतं, आपण तिथूनच दर्शन घेतो रोडवरून. दुसरं आणि कधी इकडे मंदिरात आता आलो तरी तिथं देवीच्या इकडच्या मंदिरात काही येत नाही, पण यात्रा असल्यामुळे त्यांना नैवेद्य चोळी काय ते असतं ते करावं लागतं, म्हणून त्यांची यात्रा होती. त्यांनी वटीभरण वगैरे सगळं केलं होतं देवांना. त्यानंतर ना आता मी जाणार आणि नंतर मग गोडाच्या सवासणी झाल्या आणि मग भाकरी करायचं चाललं होतं. तर आमच्या म्हणजे मी आणि मनीषाताई यांना आमच्या दोघीत आम्ही चूल मांडली होती आणि चुलीवरती भाकरी करून मला थोडंसं शिंकाने यायला लागल्या. त्यानंतर ना जेवायला बसलो आम्ही सुवासनी, पण त्यात बिर्याणी ॲड नव्हती, कारण बिर्याणी नुकतीच टाकली होती, माणसं वाट पाहत होते, म्हणून मग अगोदर सुवासनीला बसवलं आणि नंतर ना मग बिर्याणी तोपर्यंत येतेच आम्हाला. पण सुरुवात केली आम्ही नैवेद्य दाखवून आल्यानंतर ना.
आता पुढे काय होतंय. आणि मग पिल्या म्हणला मी सगळ्यांचा व्हिडिओ काढतो म्हणून पिल्या व्हिडिओ काढायला गेला होता. आणि मला माहीत पण नाही ते कसे पाहतात आहे ते यार. मी व्हिडिओ एडिट करताना पाहते आणि याला व्हॉईस ओव्हर दिलेला आहे मी. सो आणि इकडे कांदा कापीचं चाललेलं आहे. एक म्हणजे प्रत्येकाचं आपापलं काम चाललं होतं. मी अशी निवांत जेवाय बसले होते, कारण मी खूपच उन्हाने झालं होतं. माझा चेहरा बघा कसंही झालेला आहे. आणि <laughs> तो माझा व्हिडिओ घेतला त्यांनी. त्यानंतर ना मी घरी आल्यानंतर ना त्यांनी भाजी वगैरे पण दिली होती, पण शेठ म्हणले मला ती भाकरी नको, मला ताची भाकरी कर, म्हणून मी त्यांच्यासाठी भाकरी करत होते आणि 2-3 भाकरी करत होते. आणि मग म्हटलं चला माझ्यासाठी पण, मला माझ्यासाठी करायचं कंटाळा आला होता, मला ज्वारीची भाकरी खायची, कारण मी जेवण करून आलते म्हणून पाणी पिऊनच उन्हाळ्याचं जास्त हे होतं. आणि नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ना तर नॉनव्हेज किंवा आपलं हे खाल्ल्यानंतर ना जरा जास्तच पाणी लागतं. त्यानंतर ही आहे तिसरी भाकरी आणि तिसरी भाकरी माझी व्हिडिओच्या नादात थोडीशी करपली आहे, ती तुम्हाला दिसेनच. मी त्यांना जेवाय वाढल्यानंतर ना शेटला जाम भूक लागली होती, त्यामुळे मग मला मी पटपट आवरून घेतलं. आणि 11 वाजता शेट घेऊन आले माझ्यासाठी फेवरेट माझं चॉकलेट पान. तर गाईज आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.